New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कागवाडे मळा परिसरातील आर पी रोडवरील सातपुते गल्लीमध्ये असणाऱ्या श्री बिरदेव सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयावर सोमवारी सायंकाळच्या सुमारास एका इसमाने हल्ला करत मुख्य दरवाजाच्या काचा फोडल्या. अचानक घडलेल्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. या प्रकरणाबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद करण्याचे काम सुरू होते. दरम्यान काचा फोडणारा इसम उत्तम बंडगर याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन उपचारासाठी दाखल केले आहे. सातपुते गल्लीमध्ये श्री बिरदेव सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय आहे. सायंकाळच्या सुमारास उत्तम बंडगर याने बँकेच्या मुख्य दरवाजाच्या काचा फोडल्या. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच बँकेचे सर्व पदाधिकारी, संचालक आणि परिसरातील नागरिक गोळा झाले होते. तर घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी त्वरित धाव घेतली. झालेले या घटनेत बँकेच्या मुख्य दरवाजाच्या काचा फुटल्याने पायऱ्यांवर काचाचा खच पडला होता. बँकेच्या वतीने याबाबतची तक्रार देण्याचे काम पोलीस ठाण्यात सुरू होते. नेमका हा प्रकार कोणत्या कारणातून झाला हे मात्र समजू शकले नाही. घटनेची नोंद करण्याचे काम उशिरापर्यंत पोलिसात सुरू होते.